डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाला दिलेलं, जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या आपल्या भारत देशाला अर्पण केलेलं अनमोल दागिना म्हणजे अर्थातच भारतीय संविधान. काय नेमकं भारतीय संविधान? आपण सारेजण म्हणतो संविधान संविधान संविधान. काय नेमकं संविधान? स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित एक अनमोल ग्रंथ म्हणजेच अर्थातच भारतीय संविधान. 395 कलमे, 8 परिशिष्ट आणि 24 परिभाग असणारं संविधान. सध्या 444 कलमे, 12 परिशिष्ट आणि 24 परिभाग असणारं संविधान बाबासाहेबांनी या देशाला अर्पण केलं. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतक्या कमी कालावधीमध्ये बाबासाहेबांनी हे संविधान लिहिलं. 7629 दुरुस्त्या सुचवण्यात आल्या होत्या, 2500 दुरुस्त्या मंजूर झाल्या. आणि हे संविधान लिहिण्यासाठी बाबासाहेबांना 63,96,729 रुपये खर्च आला. खर्च लक्षात पाहिजे, एक पाकाडी बांधायला पण एवढा खर्च येत नाही. 63,96,729 रुपये खर्च आला. बाबासाहेबांनी लिहिलेल्या या संविधानामध्ये एकूण पानं आहेत 251 आणि त्याचं वजन आहे 3.75 ग्रॅम. आणि या संपूर्ण संविधानामध्ये एकूण शब्द आहेत 1,17,369, 1,17,369 शब्दांनी युक्त केलेलं संविधान बाबासाहेबांनी अर्पित केलं. आणि याचे कायदेशीर सल्लागार होते डॉक्टर BN राव. या संपूर्ण संविधान सभेवरती ज्या लोकांच्या सह्या आहेत, 442 लोकांच्या सह्या आहेत, 31व्या क्रमांकावर सही आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. कुठे आहे संविधान? बाहेर पॅरामिलिटरी फोर्स, आतमध्ये पार्लमेंटरी फोर्सचे स्पेशल सिक्युरिटी गार्ड, त्या आतमध्ये 4 खोल्या, त्या आतमध्ये एक तळघर, त्यामध्ये एक संदूक अर्थातच पेटी जिला 7 कुलपे आहेत, त्यामध्ये 2 अनमोल ग्रंथ, एक इंग्रजी भाषेमध्ये, दुसरा हिंदी भाषेमध्ये, ज्याचंच नाव आहे भारतीय संविधान, ज्याची दरवर्षी वैद्यकीय चाचणी केली जाते, नायट्रोजन वायूमध्ये बंदिस्त केलेलं हे संविधान आहे. किती महान कार्य तुमच्या माझ्या बापाने करून ठेवले बघा. अरे तो तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला. माझा भीमराव तो तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला. होता तो एक गरीबच, पण तोच या जगाचा कोहिनूर होऊन गेला, कोहिनूर होऊन गेला. जग खूप रडवत होता त्याला, हे जग खूप रडवत होता त्याला, पण तोच या जगाला घडवून गेला. अरे कसे कळत नाही बाबांनो तुम्हाला, वर्गाच्या बाहेर बसणारा माझा भीमराव या देशाचं संविधान लिहून गेला, या देशाचं संविधान लिहून गेला. सादर करतोय पुढील गीत मिस्टर सुदेश. अनिल कांबळे, प्रमोद कांबळे यांच्याकडून 100 रुपये धम्मदान आले, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. यानंतर पुढील गीत सादर करतोय मिस्टर सुरेश.
दलीतांचा राजा भीम माझा, तो दीन दुबळाना झाला सावली तन माणसाला माणुसकी दावली. दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळाना झाला सावली त्यान माणसाला माणुसकी दावली. हो त्यान माणसाला माणुसकी दावली.
हो त्यानं माणसाला माणुसकी लावली, हो त्यानं माणसाला माणुसकी लावली.
गुरढोर पाणी पिती दलित राही दूर, कंठ त्यांचा कोरडाने डोळ्यामध्ये पूर. गुरढोर पाणी पिती दलित राही दूर, कंठ त्याचा कोरडाने डोळ्यामध्ये पूर. जाणून या मन त्यांचं भीम हो अधीर, जाणून या मन त्यांचं भीम हो अधीर. खुल केलं महाडच तळच उदार, असं दलितांना दिलं पाणी गोंजळी. त्यान माणसाला माणुसकी लावली. हो त्यान माणसाला माणुसकी लावली.
हो त्यानं माणसाला माणुसकी लावली, हो त्यानं माणसाला माणुसकी लावली.
दिनांसाठी गिळून या सारे अपमान, स्वयं तेज बुद्धीने मिळवला हा मान. दिनांसाठी गिळून या सारे अपमान, स्वयं तेज बुद्धीने मिळवला हा मान. शोषितांची पीडितांची वाढविली शान, शोषितांची पीडितांची वाढविली शान. फुलांनी हे सुगंधल वाढलेलं गाण, अशी समतेची दुरा बाबा वाहिली. त्यान माणसाला माणुसकी लावली. हो त्यान माणसाला माणुसकी लावली.
हो त्याने माणसाला माणुसकी लावली, हो त्यानं माणसाला माणुसकी लावली.
दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली. त्यान माणसाला माणुसकी लावली, हो त्यान माणसाला माणुसकी लावली,
हो त्याने माणसाला माणुसकी लावली, हो त्याने माणसाला माणुसकी लावली,
हो त्यान माणसाला माणुसकी लावली, हो त्यान माणसाला माणुसकी लावली, हो त्यान माणसाला माणुसकी लावली.
हॅलो हॅलो हॅलो. माजी सरपंच सन्माननीय दीपक कांबळे यांच्याकडून मगाच्या लावणीसाठी 50 रुपयाची धम्मदान आले. जरा जोर.